हरिः ॐ.
तत् त्वम् असि, ते तूच आहेस. तत् म्हणजे या सर्व विश्वाच्या मुळाचं सत्य. त्याला हव्या त्या नावानी बोलवावं. कोणी त्याला ब्रह्म म्हणेल, प्लेटो त्याला आयडिया म्हणेल, तर कोणी आपल्याला जे नाव भावतं त्या नावामध्ये आणि जे रूप भावतं त्या रूपामध्ये पूजा करेल, पण आहे ते सर्व मूळ एकच आहे. भारताच्या वैश्विक संस्कृतीच्या सर्वात मूलभूत पायामध्ये ही संकल्पना आहे की सत्य एक आहे, तिकडे जाण्याचे रस्ते अनेक आहेत. म्हणून एकम सद विप्राः बहुधा वदंती हा साक्षात्कार भारताच्या वैश्विक संस्कृतीला घडवतो. सत्य एक आहे, जाणकार लोक त्याला वेगवेगळ्या नावांनी बोलवतात. पुढे शिकागोच्या सर्वधर्म परिषदेमध्ये विवेकानंदांनी सुद्धा अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णवला हाच भारत जगाला सांगितला. पर्वताच्या शिखरावर पडणारे पाण्याचे वेगवेगळे थेंब विविध प्रवाहांनी जसे अंती एकाच महासागराला मिळतात, तसे आपण सगळे त्या एकाच चैतन्याचे, त्या एकाच ईश्वराचे अंश आहोत आणि आपल्या जीवनाच्या विविध वाटांनी अंती आपण त्या एकाच महासागराला म्हणजे अंती त्या एकाच सत्याला म्हणजेच ब्रह्म, ईश्वर, मूलभूत सत्य याला मिळणार आहोत. हे आकलन भारतीय संस्कृतीमधली सहिष्णुता घडवते. सत्य एक आहे, त्याला जसे जाणकार विविध नावांनी बोलवतात तसेच जाणकारांना हेही कळलेलं आहे वेदांपासून वर्तमान काळापर्यंत की त्या मुळात एकच असलेल्या सत्याकडे जाण्याचे अनेक रस्ते आहेत.
ज्याला मनापासून जो रस्ता पटतो, कळतो, भावतो, ज्याला ज्याच्या ज्या स्वभावाशी, विचाराशी, आवडीनिवडींशी जे सहजपणे जुळतं, तू त्या रस्त्याने जा. त्यासाठी दुसऱ्याचा द्वेष, हिंसाचार, रक्तपात करण्याची काही आवश्यकता नाही, कारण आपण सगळे त्या एकाच सत्याशी एकरूप पण होणार आहोत आणि आपण सगळे त्याच एका सत्याचे अंश आहोत. तत् त्वम् असि, ते जे मूळ सत्य आहे, अरे ते तूच आहेस. आपल्या छांदोग्य उपनिषदामध्ये ही अतिशय हृदयस्पर्शी कहाणी येते. वेगवेगळ्या गोष्टींमध्ये प्रसिद्ध असलेला आरुणी लहानपणी गुरुच्या आश्रमात शिकताना पावसाळ्याच्या दिवसामध्ये आश्रमाच्या शेताला तांदूळ नीट पिकावा यासाठी जो बांध घालायला हवाय तर तो बांध सारखा फुटतोय आणि गुरुनी वेगवेगळ्या शिष्याला सांगितलं, जाते काम करून ये. प्रत्येक शिष्य हात हलवत परत आला की गुरुदेव मी प्रयत्न करतोय पण त्या पावसामुळे बांध टिकतच नाही, तो फुटून जातोय. आता पावसाच्या दिवसात जर तो बांध राहिला तरच तांदूळ लावता येणार आणि स्वयंपूर्ण असलेले आश्रम राजा म्हणजे राजसत्तेवर अवलंबून न राहता स्वतंत्रपणे चालणार. तर त्या फुटणाऱ्या बांधाचं काय करायचं? गुरुदेवांनी लहान आरुणीला सांगितलं. तो आरुणी गेला तो गेलाच. रात्र झाल्यावर गुरुदेवांच्या लक्षात आलं की आपण कामाला पाठवलेला आरुणी अजून आला नाहीये, म्हणून काळजीनी ग्रस्त होऊन हातात कंदील आणि दोन चार शिष्यांना बरोबर घेऊन गुरुदेव निघाले. हाक मारत होते, आरुणी कुठे आहेस रे? त्यांना एका कोपऱ्यामधून कन्याचा आवाज ऐकू आला. जाऊन पाहतात कंदिलाच्या प्रकाशात तर मातीच्या बंधाऱ्याला जिथे सारखं भोक फुटत होतं तिथे आरुणी आपलं मुटकुळ करून बसला होता की पाणी साठलं पाहिजे आज शेतात, म्हणून तो परत आलाच नव्हता. धस्स होऊन गुरुदेव विचारतात, हे काय? तो म्हणतो की गुरुदेव आपण सांगितलेलं एक काम ते पूर्ण झालं पाहिजे. आता नेमकं शास्त्रीय दृष्ट्या म्हणायचं तर तो आरुणीच पुढे जो आरुणी हा ऋषी आहे तो आहे नाही आपल्याला माहिती नाही, पण पुढे छांदोग्य उपनिषदामध्ये आरुणी ऋषी आहेत, पण त्यांनी आपल्या मुलाला दुसऱ्या गुरुकडे शिकायला पाठवले. मुलाचं नाव श्वेतकेतू.
त्या दुसऱ्या आश्रमामध्ये शिक्षण पूर्ण करून श्वेतकेतू परत येतो. आरुणीला जाणवतं की हा थोडा वयाचा अनुभवाच्या अभावामुळे तयार होणारा त्याच्यात एक अहंकार आणि जरा अति आत्मविश्वासच दिसून येतोय. म्हणून हे वडील असलेले आरुणी आपला मुलगा श्वेतकेतूला विचारतात की काय शिकलास आश्रमामध्ये, काय आहे या विश्वाचं अंतिम सत्य? श्वेतकेतूने दिलेलं उत्तर आहे अन्नम ब्रह्म. आता अन्नम म्हणजे आपण केवळ खातो ते अन्न नाहीये, भौतिक सृष्टी, डोळ्याला दिसते ती सृष्टी, हेच काय ते अंतिम सत्य आहे. तर छांदोग्य उपनिषदामधला आरुणी आपल्या मुलाकडे बघून हसतो, म्हणतो सत्याचा तुझा शोध चालू राहू दे. मुलालाही लक्षात येतं की आपण एक उत्तर सांगतो खरे, पण वडिलांना ते पटलेलं दिसत नाहीये, पण तुझा शोध चालू राहू दे. आणि मग हे उपनिषद आपल्याला अतिशय हृदयस्पर्शी पद्धतीने मानवी जीवनाच्या विश्वाच्या मूळच्या सत्याच्या शोधाच्या पातळ्या, किंवा दुसऱ्या प्रकारे म्हणायचं तर आपण या विश्वाचं आकलन करण्यामध्ये कसे खोल खोल उतरत जातो हे फार छान सांगतो की आधी अन्नम ब्रह्म म्हणजे ही भौतिक सृष्टी हेच अंतिम सत्य आहे म्हणणारा श्वेतकेतू काही काळाने येऊन वडिलांना म्हणतो प्राणम ब्रह्म, की या डोळ्यांना दिसणाऱ्या भौतिक सृष्टी मागे काही एक प्राण नावाची चेतना आहे, ते सत्य आहे. आरुणी हसून सांगतात तुझा शोध राहू चालू राहू दे. मग काही दिवसांनी येऊन श्वेतकेतू म्हणतो मन मनोमय, अन्नमय कोश, प्राणमय कोश, मग मनोमय म्हणजे त्या चेतनेमागची काही एक जाणीव आहे, ती सूक्ष्म कळलेला श्वेतकेतू सांगतो की ते ब्रह्म आहे. पुढचा आहे विज्ञानम ब्रह्म आणि अंतिमतः आहे आनंद. माणसाच्या माणूसपणाचे सुद्धा हे पाच कोश सांगितले जातात. समोर दिसणारा देह हे जड शरीर, आणि तरी त्या शरीराचं चलनवलन ज्यांनी चालतं ते प्राण, त्यामागची जाणीव शक्ती हे मन, आणि त्यामागे जे विज्ञान येईल ते अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय कोश, आणि अंतिमतः जेव्हा त्या मूळच्या सत्याची जाणीव होते तो आनंदमय कोश. उपनिषदामधले वडील असलेले ऋषी आरुणी अंतिमतः आपल्या मुलाला सांगतात की श्वेतकेतू, तत् त्वम् असि हा शोध घेत तू ज्या मूळच्या सत्यापर्यंत पोचतो तर अरे ते सत्य तूच आहेस. आपण सगळे त्याच एका सत्य ब्रह्म ईश्वराचेच अंश आहोत, पण ते ओळखावं लागतं. आत डोकावून पाहून ज्या दिवशी को हम हा प्रश्न पडेल त्या दिवशी आपला प्रवास चालू होतो आणि तो सोहम पर्यंत जातो. मी कोण, जन्माला का आलो, या आयुष्याचा हेतू काय, आणि हे सगळं शोधत शोधत अंतिमतः सोहम ते जे तत्व आहे तेच मी आहे. म्हणजे हा तत्त्वमसी चा एक प्रकारे साक्षात्कार. आपल्यापैकी प्रत्येकाला हा अनुभव या ना त्या तऱ्हेने केव्हा ना केव्हा तरी येतोच. वाचनाची सहज उपजत खूप आवड मुळातूनच असल्यामुळे मी शाळेमध्ये सुद्धा फावल्या वेळात ग्रंथालयातच पडलेला असायचो. खेळलो सुद्धा एकच कुल, पण खाखा सुटलेली असायची तेव्हापासून आजपर्यंत की हे पुस्तक वाचून झालं पाहिजे, हे वाचून झालं पाहिजे, एक वाचून होईपर्यंत पुढची दहा दिसणं चालू होतं. तर मला लक्षात आहे शाळेतच अशी भोवती ग्रंथालयाच्या पुस्तकांचे सगळे कप्पे आणि त्याच्यात मी उभा आहे आणि मनाला पडलेला प्रश्न आहे की हे सगळं मी केव्हा वाचणार आहे आणि यातलं ज्ञान केव्हा होणार आहे. आणि त्यावेळच्या शाळकरी मनालाही आधी प्रश्न पडलाय की अशी काही जादू आहे का, असं काही ज्ञान आहे का की जे होण्यामुळे ह्या सगळ्याचं ज्ञान होईल. पुढे अभ्यासात दिसलं की उपनिषदातल्या ऋषीलाही पडलेला हा प्रश्न आहे, काय जाणल्याने सर्व काही जाणले असे होईल. आणि ऋषीने उत्तर दिलंय की स्वतःला ओळख. त्याचा आपला सुंदर शब्द आहे आत्मज्ञान, की अरे तू स्वतःला ओळख, अगं तू स्वतःला ओळख, आत डोकावून पहा आणि हा आत्मशोधाचा प्रवास तुझा आत्मज्ञानापर्यंत पोचेल तेव्हा तुलाही दिसेल, अनुभवाला येईल, कळेल तत् त्वम् असि, सत्याचं रूप तूच आहेस.